राम, सीता, लक्ष्मण हे चित्रकूटावर आहेत हे जेव्हा भरताला कळले तेव्हा भरताने माता कैकेयी, माता कौसल्या आणि माता सुमित्रा यांना सांगितले. शिवाय सोबत सैन्य, अमात्य आणि सर्व प्रजाजन घेऊन श्रीरामाला परत घेऊन येऊ असे सांगितले. ते निघाले. रस्त्यात त्यांना भारद्वाजांचा आश्रम लागला. सर्वजण भारद्वाजांना भेटायला गेले. भारद्वाजही भरताला भेटले आणि भरताला म्हणाले की भरत, मला तुझ्या आईला भेटायचे आहे. भरताने ओळख करून दिली. ही माझी पहिली आई माता कौसल्या, ही माझी दुसरी आई माता सुमित्रा, ही दुष्ट आई. असे जेव्हा त्याचे उद्गार काढले तेव्हा भारद्वाजांना आश्चर्य वाटले. पुढे भरताने सांगितले, ही माझी दुष्ट आई माता कैकेयी, जिच्यामुळे माझ्या पित्याचे निधन झाले आणि माझ्या रामासारख्या भावाला वन चौदा वर्षाचा वनवास झाला, ती ही माझी दुष्ट आई कैकेयी. भारद्वाजांनी भरताला समजावले, भरता तू हे काय बोलतोयस? दोष तुझ्या आईचा नाहीच आहे. हे सर्व विधिलिखित होते. रामाचे मागच्या जन्मीचे भोग होते, ते त्याला भोगावेच लागणार होते. असे जेव्हा वाक्य पडले तेव्हा सोबत असलेले सर्व प्रजाजन यांना आश्चर्य वाटले. दोष कैकेयीचा नाही हे जेव्हा भारत भारद्वाजांनी सांगितले तेव्हा कैकेयीबद्दलची तिरस्कारता तिरस्काराची भावना थोडीशी कमी झाली. परंतु भरत इतका स्पष्ट बोलेल हे भा भारद्वाजांना वाटले नव्हते आणि म्हणून ते खजील झाले. पण भारद्वाज खजील झाले हे भरताला अर्धी लढाई जिंकण्यासारखेच होते.